सर्वांना नमस्कार. अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पाचवी आणि आठवीच्या दृष्टीने महत्त्वाचा दिवस होता, कारण त्या दिवशी शिष्यवृत्ती परीक्षा पार पडली. सर्वांनी उत्तम प्रकारे दोन्ही पेपर दिले असतील आणि विचारपूर्वक उत्तरे नोंदवलेली असतील. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी फेब्रुवारी दोन हजार चोवीस, माध्यम मराठी, पेपर क्रमांक एक, वेळ सकाळी अकरा ते साडेबारापर्यंतची. विषय होता प्रथम भाषा व गणित आणि माझ्याकडे जो आहे तो संच कोड C आहे. तर आपण प्रथम भाषा व गणित यामधील पहिले जे पंचवीस प्रश्न आहेत मराठी विषयाचे ते स्पष्टीकरणासह सहित उत्तरे आपण पाहूयात. योग्य ठिकाणी योग्य स्पष्टीकरण दिले जाईल, त्या अर्थाने आपण उत्तरे पाहूयात. चला आपण सुरुवात करूयात. सेक्शन विभाग जो एक आहे मराठी विषयाचा, त्यातले पहिले पंचवीस प्रश्न. पहिला प्रश्न आहे, पुढे दिलेल्या शब्दसमूहाबद्दल एक अचूक शब्द पर्यायातून निवडा. शब्दसमूह जो आहे मोजक्या शब्दात सांगितलेले तत्व, याच्याबद्दल आपल्याला एकच अचूक शब्द नोंदवायचा आहे. पर्याय आहेत मंत्र, सूत्र, तंत्र, यंत्र. त्यामध्ये अचूक जो पर्याय आहे तो अचूक पर्याय जो आहे तो पर्याय क्रमांक दोन, सूत्र. मोजक्या शब्दात सांगितलेले तत्व म्हणजे सूत्र होय. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, खालील शब्द वर्णानुक्रमे लावल्यास मध्यभागी येणाऱ्या शब्दाचा पर्याय निवडा. शब्द आहेत नजर, वजन, जरब, नगर, गरज, गजरा, चरण. आता हे शब्द वर्णानुसार लावल्यानंतर पहिला शब्द येतो गजरा, दुसरा शब्द येतोय गरज, तिसरा शब्द येतोय चरण, चौथा शब्द येतोय जरब, पाचवा शब्द येतोय नगर, सहावा नजर आणि सातवा वजन. आता मध्यभागी जो शब्द आहे तो म्हणजे चौथ्या क्रमांकाचा जरब. जरब हा पर्यायामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय पर्याय क्रमांक तीन वर. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जरब. पुढचा प्रश्न, प्रश्न, जसे गंजी गवताची तसे टिंबटिंब धान्याची. तर याचं उत्तर आहे रास. धान्याची रास असते, त्यामुळं याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन रास. प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी आरती प्रभू म्हणून कोणास संबोधले जाते? आपण पर्याय पाहूयात. पर्याय जो पहिला आहे यशवंत दिनकर पेंढारकर यांना कवी यशवंत असं म्हटलं जातं. यांचं उर्फ नाव आहे कवी यशवंत. पर्याय क्रमांक दुसरा आहे चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना आरती प्रभू असे म्हटले जाते, संबोधले जाते, म्हणजे त्यांचं उर्फ नाव आहे आरती प्रभू. पर्याय क्रमांक तिसरा जो आहे आत्माराम रावजी देशपांडे यांना कवी अनिल असं म्हटलं म्हटलं जातं, संबोधले जाते. आणि पर्याय क्रमांक चौथा जो आहे माणिक शंकर गोडघाटे यांना कवी ग्रेस या नावाने संबोधले जाते. म्हणून आताचा योग्य जो पर्याय आहे आपला तो म्हणजे पर्याय क्रमांक दोन चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना आरती प्रभू म्हणून संबोधले जाते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. राधाची बाहुली बोलकी आहे. दया बोलकी या शब्दाला अंडरलाईन केलेले आहे, अधोरेखित केलेला आहे, त्याचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द पाहिजे. तर बोलकी म्हणजे सतत बोलणारा आणि अबोल म्हणजेच न बोलणारा. तर याचं उत्तर आहे अबोल, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक सहा, पुढीलपैकी प्राणी व त्यांचा निवारा यांची चुकीची जोडी ओळखा. आपल्याला चुकीची जोडी ओळखायला सांगितलेली आहे. या ठिकाणी पहिला पर्याय जो आहे कोळी आणि घरटे म्हटलेला आहे, तर कोळी जाळ्यामध्ये राहतो, हाच पर्याय चुकीचा आहे. सिंह गुहेमध्ये राहतो हे बरोबर आहे, साप बिळामध्ये बरोबर आहे, घोडा तबेला बरोबर आहे. तर यातली जी चुकीची जोडी आहे ती म्हणजे पर्याय क्रमांक एक कोळी घरटे. पुढचा प्रश्न, प्रश्न सातवा आहे, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील अक्षरे घेतल्यास सर्व उभे अर्थपूर्ण शब्द तयार होतील? तर स आपण पर्याय क्रमांक दोन घेऊयात, कारण का उत्तर त्याचं तेच आहे. पहिला पर्याय घेतल्यानंतर इथं स्पंदन, स्पंदन हा असा उभा शब्द तयार होईल. त्यानंतर वा घेतल्यानंतर वादन शब्द तयार होईल, रू घेतल्यानंतर रुदन शब्द तयार होईल आणि स घेतल्यानंतर सदन शब्द तयार होईल. अशा पद्धतीनं याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, प्रश्न आठवा, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्द दिलेल्या सर्व अर्थांनी वापरला जात नाही? नाही म्हटलेला आहे. आपण सर्व पर्याय पाहूयात. पर्याय जो पहिला आहे प्रतिमा म्हणजेच प्रतिबिंब असतं, चित्र असते, म्हणजे हा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर भाव हे दोन अर्थाने वापरले जातात. भाव म्हणजे दरसुद्धा आणि भाव म्हणजे भक्ती, भक्तिभाव आपण असं म्हणतो. त्यानंतर वर्ण, वर्ण म्हणजे रंग सुद्धा येतो आणि वर्णमालेतील मूळ ध्वनींना वर्ण असे म्हटले जाते, म्हणजे हा पण पर्याय बरोबर आहे. या ठिकाणी वास म्हणजे गंध हे बरोबर आहे, पण अवसर म्हणजे वास होत नाही, म्हणून याच्यातील वापरला जात नाही हा जो पर्याय आहे तो म्हणजे पर्याय क्रमांक चार, वास गंध औष अवसर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ ते अकरा साठी सूचना. खालील उतारा वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम उतारा काळजीपूर्वक वाचला पाहिजे. उतारा या पद्धतीने आहे. साबणाने शरीर स्वच्छ होते, परंतु मनामध्ये वाईट विचार असतील, खोटे बोलण्याची सवय असेल, दुसऱ्यांना फसवण्याची, लुबाडण्याची संधी आपण शोधत असू किंवा चहाडी, टवाळे आणि टिंगल करण्याची सवय असेल, त्याने कितीही साबण लावून शरीर घासून घासून स्वच्छ केले तरी त्याचे जीवन निर्मळ होऊ शकत नाही, कारण त्याचे चित्त शुद्ध नाही आणि म्हणूनच त्याला कितीही उद्बोधक विचार पटवून देण्याचा प्रयत्न केला तरी त्याला ते पटत नाहीत, गळी उतरत नाहीत. जसे वसंत ऋतू आल्यावर वृक्ष आपोआप फळांनी बहरतात, पण एखाद्या वृक्षाला फळेच येत नसतील तर वसंत ऋतू येऊनही त्या वृक्षाला त्याचा उपयोग होत नसतो. प्राण गेलेले शरीर कोणतीही क्रिया वा व्यवहार करू शकत नाही. पाण्याशिवाय शेतामध्ये पीक येऊ शकत नाही. साबण आपले शरीर स्वच्छ करू शकतो, पण आपले जीवन निर्मळ करू शकत नाही.
हा उतारा आपण काळजीपूर्वक वाचलेला आहे. आता त्याखालील प्रश्नांची उत्तरे शोधूयात. प्रश्न क्रमांक नववा, एखाद्याचे जीवन केव्हा निर्मळ होऊ शकेल? पर्याय आहेत त्याच्या मनात वाईट विचार असतील तर, त्याला टिंगल टवाळी करण्याची सवय असेल तर, जो दुसऱ्यांना लुबाडण्याची संधी शोधत असेल तर, त्याचे चित्त शुद्ध असेल तर. तर या प्रश्नाचे उत्तर आपल्याला अचूक मिळेल पर्याय क्रमांक चार, त्याचे शुद्ध चित्त शुद्ध असेल तर. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहावा, पटवून देणे या अर्थाचा कोणता वाक्प्रचार उतार्यात आला आहे? पर्याय आहेत संधी शोधणे, गळी उतरवणे, चहाडी करणे, बहरणे. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, गळी उतरवणे. गळी उतरवणे म्हणजेच पटवून देणे. पुढचा प्रश्न, प्रश्न अकरावा, खालीलपैकी कोणते उदाहरण उतार्यात आले नाही? पर्याय पहिला आहे वृक्षाला फळेच येत नसतील तर वसंत ऋतूचाही उपयोग होत नाही. हा पर्याय उतार्यात आलेला आहे. चित्त शुद्ध नसेल तर उद्बोधक विचार पटत नाहीत, हाही पर्याय उतार्यात आलेला आहे. तिसरा पर्याय आहे साबण शरीर स्वच्छ करतो तर पाण्याने मन स्वच्छ होते. याच्यामध्ये साबण शरीर स्वच्छ करतो तर पाण्याने मन स्वच्छ होते पहिला शब्द आलेला आहे, परंतु तर पाण्याने मन स्वच्छ होते हा शब्द आलेला नाही, म्हणून याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. तरी आपण पुढचा पर्याय बघूया. प्राण नसलेले शरीर कोणतेही व्यवहार करू शकत नाही, हा सुद्धा शब्द उतार्यात आलेला आहे, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, साबण शरीर स्वच्छ करतो तर पाण्याने मन स्वच्छ होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा ते चौदा साठी सूचना. पुढील जाहिरातीचे लक्षपूर्वक निरीक्षण करून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. या ठिकाणी एक जाहिरात दिलेली आहे. जाहिरात अशी आहे, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, प्रवेश मर्यादित, भाषाप्रेमी मंडळ आयोजित. म्हणजे ही जी जाहिरात आहे ती भाषाप्रेमी मंडळ यांनी आयोजित केलेली आहे आणि वयोगट आहे पाच ते तेरा वर्ष.
ही जाहिरात सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग यावर आधारित आहे. जाहिरातीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल, तुमच्या लेखनाला गती नाही, अक्षर वळणदार येत नाही, तर पर्याय एकच, सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग प्रवेशासाठी आजच नाव नोंदणी करा. या याची वैशिष्ट्ये आहेत. आमची वैशिष्ट्ये मार तज्ज्ञ मार्गदर्शक, भरपूर लेखनाचा सराव, सरावासाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध, सुसज्ज वातानुकूलित प्रशिक्षण वर्ग. आणि याची फी आहे ती माफक फी आहे. स्थळ आहे बारा गुरुवार पेठ, सातारा. मार्गदर्शन वर्गाची वेळ आहे सकाळी सात ते दहा वाजता. यावर आधारित आपण प्रश्नांची उत्तरे पाहूयात. प्रश्न बारावा, सुंदर हस्ताक्षर वर्गाचे पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? वैशिष्ट्य नाही असं विचारलेलं आहे. परवडणारी फी हा पर्याय आहे, म्हणजे माफक फी आपण जाहिरातीमध्ये पाहिलं होतं. त्यानंतर दिवसभर मार्गदर्शन हा हा जो पर्याय आहे तो जाहिरातीत कुठे पाहायला मिळाला नाही. भरपूर लेखन सराव हा जाहिरातीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. बघा या ठिकाणी भरपूर लेखन सराव आहे. त्यानंतर चौथा पर्याय सुसज्ज वातानुकूलित प्रशिक्षण वर्ग हा सुद्धा पर्याय आहे. पर्याय पहिला सुद्धा आहे. तर पर्याय आपल्याला दिवसभर मार्गदर्शन हा या जाहिरातीमध्ये दिसत नाही. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दिवसभर मार्गदर्शन. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरावा, सुंदर हस्ताक्षरातील सर्वाधिक सुधारणा कोणत्या वयोगटात होईल? पहिला पर्याय आठवी ते दहावी, दुसरा पर्याय दहावी ते बारावी, तिसरा पर्याय फक्त माध्यमिक आणि चौथा पर्याय शिशुवर्ग ते सातवी. तर आपल्याला जाहिरातीमध्ये या ठिकाणी वयोगट दिला होता, तो वयोगट आहे पाच ते तेरा वर्ष. याचा अर्थ हा वयोगट होईल पर्याय क्रमांक चौथा, शिशुवर्ग ते सातवी. म्हणजे शिशुवर्गातील जे विद्यार्थी असतात ते पाच ते पुढे पुढे बारा वर्षापर्यंत असतात. त्यामुळे याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, शिशुवर्ग ते सातवी. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदावा, सुंदर हस्ताक्षर मार्गदर्शन वर्ग कोणी आयोजित केला आहे? पर्याय आहेत तज्ज्ञ मार्गदर्शक, दुसरा पर्याय आहे पाच ते तेरा वर्ष वयोगटातील विद्यार्थी. तिसरा पर्याय भाषाप्रेमी मंडळ. चौथा पर्याय आहे सातारा जिल्हा. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भाषाप्रेमी मंडळ. पुढचा प्रश्न आहे पंधरावा, रेखीव रांगोळी अंगणात शोभून दिसते, वरील वाक्यात विशेष कोणते? हे जे वाक्य दिलेलं आहे त्या वाक्यात विशेष हा जो शब्द आहे त्याचा अर्थ होतो नाम. व्याकरणामधील नाम. नाम म्हणजे एखाद्या व्यक्तीचे, पदार्थाचे, वस्तूचे, ठिकाणाचे, सजीव निर्जीव कोणत्याही वस्तूचे ठेवलेले नाव, याचा अर्थ नाम. या ठिकाणी पर्याय जे आहेत रेखीव हे विशेषण होईल, अंगण हा पण पर्याय येत नाही, शोभून हे सुद्धा विशेषण होईल, मात्र रांगोळी हे एक नाम आहे. मग याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन रांगोळी. पर्याय क्रमांक तीन रांगोळी. पुढचा प्रश्न आहे सोळा नंबर, दिलेल्या पर्यायातून निश्चितपणे एकवचनी नसलेला शब्द कोणता? आपल्याला एकवचनी नसलेला शब्द विचारलेला आहे. पहिला पर्याय हरिण, अनेक वचन त्याचं अनेक वचन त्याचं हरणे असं होईल, अनेक हरणे. त्यानंतर वाघ, वाघ हा एकवचनी शब्द आहे, त्याचं अनेक वचन सुद्धा वाघच असंच होतं. अनेक वाघ असतील तरी वाघच म्हणतो आणि एक असेल तरी वाघच म्हणतो. त्यानंतर तिसरा पर्याय ससा, अनेक वचनी शब्द होईल ससे. त्यानंतर चौथा पर्याय चित्ता, अनेक वचनी होतील चित्ते. म्हणजे आपल्याला या ठिकाणी एकवचनी नसलेला शब्द शोधायचा आहे, तर एकवचनी नसलेला शब्द आहे वाघ, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरावा, खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? वाक्य आहे प्रथमेश मुंबईला गेला पण त्याचे काम झालेच नाही. विरामचिन्ह द्यायचे कोणतं राहिलेलं आहे बघूयात. तर पूर्णविराम दिलेला आहे, उद्गारवाचक चिन्ह या वाक्यामध्ये येणार नाही, स्वल्पविराम येणार नाही, कारण का हे वाक्य जे आहे दोन वाक्यामध्ये त्याचं डिवाइड झालेलं आहे, वर्गीकरण झालेलं आहे. प्रथमेश मुंबईला गेला त्याचे काम झाले नाही, वाक्य हे आहे ते पण न जोडलेलं आहे, म्हणजे दोन अर्धे वाक्य आहेत, म्हणून याच्यामध्ये आपणाला उत्तर मिळालेलं आहे अर्धविराम.
प्रश्न पुढचा प्रश्न क्रमांक अठरावा, खालीलपैकी भूतकाळी वाक्याचा पर्याय निवडा. पहिला पर्याय ती नाचत असते. ती नाचत असते म्हणजे वर्तमान काळामध्येच येईल. ती नाचत जाईल हा भविष्यकाळ होईल. मी नदीकाठी खेळत असे, खेळत असे म्हटल्यानंतर ती खेळलेली आहे याचा अर्थ हा भूतकाळ आहे. तो नेहमीच उशिरा उठतो हा वर्तमान काळ आहे. आपल्याला अचूक पर्याय याच्यामध्ये आहे भूतकाळी रूप, तो म्हणजे मी नदीकाठी खेळत असे. पुढचा प्रश्न आहे एकोणीसावा, पुढील पर्यायातून शुद्ध शब्द ओळखा. पहिला पर्याय पर्याय आहे क्रीडा महोत्सव. तर या ठिकाणी क्रीडेला विलांटी जी आहे ती दुसरी हवी होती, त्यामुळे हा अशुद्ध शब्द आहे. औद्योगिक हा पर्याय बरोबर आहे, इथं सर्व कानामात्रा वेलांटी वगैरे व्यवस्थित दिलेला आहे. त्यानंतर नैतिकला तला पहिली वेलांटी हवी होती, राष्ट्रकुलला कला पहिला उकार हवा होता. म्हणजे आपल्याला इथं अचूक पर्याय जो आहे, शुद्ध शब्द जो आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न ती विसावा, खालील वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्यप्रचार पर्यायातून निवडा. ताटातील सुग्रास जेवण पाहून प्राचीच्या. ताटातील सुग्रास याचा अर्थ चविष्ट जेवण पाहून, एखादा आपण अन्नपदार्थ पाहिला की आपल्या तोंडाला पाणी सुटते, याच अर्थाचे हे याच अर्थाचा वाक्प्रचार शोधायचा आहे आपल्याला. तर पहिला आहे तोंडचे पाणी पडणे. तोंडचे पाणी पडणे म्हणजे भीती वाटणे, तोंडाला पाणी पुसणे हा पर्याय नाही. तोंडाला पाणी सुटणे हा पर्याय होऊ शकतो. तोंडचा घास काढणे हाही पर्याय नाही. याचा अर्थ विसाव्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे तोंडाला पाणी सुटणे, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न सहावा, पुढील आकृतीत असलेल्या अक्षरांपासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण म्हणीतील चौथ्या अक्षराचा पर्याय निवडा. या ठिकाणी एक आकृती दिलेली आहे, यामध्ये म्हण कोणती दडलेली आहे ते पाहूयात. तर यामधली जी म्हण दडलेली आहे बावळी मुद्रा देवळी निद्रा, बावळी मुद्रा देवळी निद्रा याचा अर्थ होतो दिसण्यात बावळा पण व्यवहारात चतुर असा त्याचा अर्थ आहे. आणि आपणाला पाहिजे तो चौथ्या अक्षराचा पर्याय. चौथा अक्षर बघा, एक दोन तीन आणि चार, हे मू हा जो पर्याय आहे तो योग्य पर्याय आहे.
म्हणून एकविसाव्या प्रश्नाचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीस, सिस्टीम या शब्दाला पर्यायी मराठी शब्द कोणता? पर्याय आहेत जोडणी, त्याला इंग्रजीमध्ये कनेक्शन असं म्हटलं जाईल. दुसरा पर्याय आहे प्रणाली, त्याला सिस्टीम असा शब्द होईल. सिस्टीम म्हणजे पद्धत सुद्धा होईल आणि प्रणाली सुद्धा होतं अर्थ. तिसरा पर्याय वापरकर्ता म्हणजे युजर असा त्याचा इंग्रजीमध्ये शब्द होईल. माहिती म्हणजे इन्फॉर्मेशन. आपल्याला सिस्टीम याचा अर्थ पाहिजे, मराठीमध्ये त्याचा अर्थ होईल प्रणाली, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेवीस ते पंचवीस साठी सूचना. पुढील सुसंगत वाक्याचा परिच्छेद अर्थपूर्ण होण्यासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडा. आता हा प्रश्न सोडवण्या अगोदर आपल्याला तिन्ही पर्याय तिन्ही प्रश्न पहिले वाचले पाहिजेत, नंतरच या प्रश्नाचे उत्तर सोडवायचं आहे. तर पहिला जो प्रश्न आहे तेविसावा, तो म्हणजे सर्व विद्यार्थी टिंबटिंब जमले होते. पर्याय आहेत नाट्यगृहात, किल्ल्यावर, सभागृहात, सर्कसच्या तंबूत. त्यानंतर प्रश्न क्रमांक चोवीस जो आहे तेथे सर्वांनी टिंबटिंब रोमहर्षक कसरती पाहिल्या, योग साधना केली, बुरुजाची पाहणी केली, नाटुकले पाहिले. प्रश्न पंचवीसवा जो आहे, निमित्त होते एकवीस जून रोजी साजरा होणारा जागतिक टिंबटिंब नाट्य दिनाचे, बालदिनाचे, पर्यावरण दिनाचे आणि योग दिनाचे. तर आपल्याला माहिती आहे की एकवीस जून हा जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. याचं या ठिकाणी प प्रश्न क्रमांक पंचवीस जो आहे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, योग दिनाचे. त्यानंतर चोवीसवा प्रश्न सोडवायचा आहे, तेथे सर्वांनी, आता योग दिन आहे म्हटल्यानंतर त्या ठिकाणी योग साधना केलेली असावी, म्हणजे याचं याचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चोवीसव्याचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. योग दिनाचे आणि योग साधना हे उत्तर मिळाल्यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक तेवीसवा पाहायचा आहे. सर्व विद्यार्थी टिंबटिंब येथे जमले होते. नाट्यगृहात तर होणार नाही, किल्ल्यावर पण येणार नाही, सर्कसच्या तंबूत पण येणार नाही, तर तेवीसव्याचं उत्तर येईल सभागृहात.
अशा पद्धतीनं प्रश्न क्रमांक तेवीसचे जे उत्तर आहे सभागृहात, प्रश्न क्रमांक चोवीसचे उत्तर आहे योग साधना पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक जो पंचवीस आहे त्याचं उत्तर आहे योग दिनाचे. अशा पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा होता. आपण ही आपण या पद्धतीनं मराठीचे पहिले पंचवीस प्रश्न सोडवलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा योग्य विचार करून सोडवलेले असतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.